हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या ह्या व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक माझ्या मैत्रिणीला हा व्हिडिओ बघून eyebrow करायला येणार ही गॅरंटी मी तुम्हाला पहिल्यांदा देते. 101% येणार. फक्त तुम्ही प्रयत्न करा आणि मी जे सांगेल स्टेप बाय स्टेप ते तुम्हाला करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करते की माझा कोणताही पार्लरचा वगैरे क्लास झालेला नाही आहे. त्याचसोबत मी कुणाचं बघूनही केलेलं शिकलेली नाही आहे की बाबा हा हा असा असा करतोय तर मी तसं तसं करून शिकावं. तर मला मनानेच येतं आणि ते कसं काय येतं, मी ते कसं काय शिकले त्याची स्टोरी वेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये वाटलंच तर शेअर करेल. तर ते आपण थोडंसं साईडला ठेवूया, कारण ते जर आता मी तुम्हाला स्टोरी सांगत बसले तर बराच उशीर होईल. त्याच्यामुळे अगदी स्टेप बाय स्टेप कमी वेळामध्ये कसं eyebrow करायचं हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आयब्रोसाठी काय काय वस्तू लागतात त्या मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं तर लागते पावडर, त्यानंतर कैची, कात्री कोणतीही लागेल, घरातले असेल चालेल, पावडरसुद्धा कोणतीही चालेल. आणि त्यानंतर लागतो म्हणजे हा दोरा. तुम्ही घरातला जो आपला शिलाईचा बारीक दोरा असतो तोही वापरू शकता, पण त्याने खूप जास्त दुखतं, त्यामुळे असा दोरा तुमच्याकडे असायला पाहिजे. जर तुम्हाला eyebrow शिकायचे असतील तर हा असा दोरा असायलाच पाहिजे तुमच्याकडे. आता हा सुद्धा माझा भरपूर दिवसाचा आहे, त्याच्यामुळे थोडासा बघू शकता कुचका झालेला आहे, मलाही दुसरा घ्यायचाच आहे. तर सगळ्यात आधी सांगेल की स्वतःचं स्वतः करायचं कसं आणि त्याच्यानंतर सांगते की समोरच्याचं करायचं कसं. पण आधी मी तुम्हाला सांगते की स्वतःचं स्वतः eyebrow करायला पाहिजे का नाही ते. तर स्वतःचं स्वतः eyebrow नाही करायला पाहिजे. तुम्ही अप्पर लिप्स करू शकता, त्यानंतर फोरहेड करू शकता, इकडच्या साईडचा शेप देऊ शकता. फक्त तुम्ही हे जे खालचं आहे ते तुम्ही स्वतःचं स्वतः करू शकत नाही. करू शकतो, करायला प्रॉब्लेम नाही आहे, पण मी सांगेल तुम्ही करू नका. मी सुद्धा माझं स्वतःचं स्वतः हाताने eyebrow करत नाही, मला येतात तरीसुद्धा. कारण आता आपल्याला छान वाटतं की मी घरच्या घरी करते, घरच्या घरी करते, पण ज्यावेळेस आपण असं तणत नाही, आपली स्किन आहे ना ती लूज पडते बघा. असं कितीही तुम्ही असं डोळा ताणून धरला तरी तुमची जी की स्किन आहे ती ढिल्ली पडते. मग काय होतं, सारखा त्याच्यावरती दोरा घासून घासून आता आपल्याला काय वाटत नाही, पण काही थोड्या वर्षाने आपलं ज्यावेळेस थोडंसं वय होईल त्यावेळेस ही जी स्किन आहे ना ती पूर्ण अशी डोळ्यावरती पडते, अशी पूर्ण खालची जी आहे ना ती ढिल्ली पडते, चुरगळल्यासारखी, चुन्या म्हणतो ना आपण तसं होते थोड्या वर्षांनी. त्यामुळं मी सांगेल तुम्ही वरचा शेपला द्या, इकडनं करा, सगळं करा, अप्पर लिप्स करा, सगळं करा, फक्त हे जे खालचं आहे ते तुम्ही धाग्याने काढू नका स्वतःचं स्वतः. घरात कुणी असेल त्यांच्याकडून घ्या काढून, किंवा तुम्ही डायरेक्ट पार्लरमध्येच जा. आणि ज्याला तुम्ही करू शकता, असं नाही करू नाही शकत, कधी मधी करा ज्यावेळेस गरज असेल तेव्हा. मी सुद्धा मला ज्यावेळेस माझा मुलगा लहान होता त्यावेळेस मला बाहेर जायला भेटायचं नाही, तर ज्यावेळेस काही फंक्शन वगैरे असेल त्यावेळेस मी स्वतःच करायचे. तर चला जास्त बोर करत नाही, लगेचच सुरुवात करते. सगळ्यात पहिलं सांगते की स्वतःचं स्वतः eyebrow कसे करायचे. तर eyebrow करायच्या आधी तुम्हाला पूर्ण आयब्रोला इथे पावडर लावून घ्यायची आहे आणि त्याचसोबत कैचीने इथे इथली जी केस आहे ते बघा इथली, इथे तुम्हाला असं कैचीने शेप द्यायचा आरशामध्ये बघून व्यवस्थित. आणि त्यानंतर आता आपण येऊया धाग्याकडे की धागा कसा पकडायचा आपल्याला. पण मी तुम्हाला सांगेन, ज्यावेळेस तुम्ही आता आयब्रो मी तुम्हाला शिकवते त्यावेळेस लगेचच तुम्ही डायरेक्ट तुमच्या आयब्रोवरती करू नका. मी फक्त तुम्हाला सांगते काय करा, एक पेन घ्या किंवा स्केची पेन घेतला तरी चालेल. तुमची ही आपली मांडी आहे ना, अशी मांडी ठेवायची, हे बघा अशी, ठीक आहे. आणि इथं ह्या मांडीवरती तुम्हाला असे आयब्रोचा शेप देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्या इथं गुडघ्यावरती थोडे थोडे हेअर्स असतात, त्याच्यामुळे तुम्हाला हेअर पकडण्याचीही प्रॅक्टिस होईल आणि दुसरं म्हणजे सरावही होऊन जाईल आणि येतील सुद्धा शेप कसा द्यायचा तेही जमेल. तर सगळ्यात पहिलं हा आता पेन आहे माझ्याकडे, मी तुम्हाला इथं करून नाही दाखवू शकत कारण मला असं कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे मी तुम्हाला माझ्या पॅन्टवरच तुम्हाला सांगेन. तर इथे तुम्हाला असा आयब्रोचा शेप द्यायचा, जसा आपला हा आयब्रोचा शेप आहे ना सेम तो शेप देऊन घ्यायचा आहे. ह्या साईडचा ह्या साईडचा कोणताही एकच शेप देऊन घ्या, दोन दोन शेप द्यायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला हा जो धागा आहे तो आपल्याला धागा लागणार आहे. आता जिथे आपण शेप दिलेला आहे ना तिथला पहिल्यांदा केस पकडायला शिका, डायरेक्ट आयब्रो करायला शिकू नका. एक केस कसा पकडायचा ह्याची प्रॅक्टिस करा, त्यासाठी शेप नाही दिला तरी चालेल. डायरेक्ट गुडघ्यावरचा एक केस कसा आपल्या धाग्यामध्ये अडकेल ह्याकडे पूर्णपणे लक्ष द्या. तर सगळ्यात पहिलं आता मी कसं करायचं सांगते. तर हे बघा, माझ्या डाव्या हातामध्ये मी दोऱ्याची गुंडी पकडली, माझ्या उजव्या हातामध्ये दोऱ्याचा शेंडा आहे, ठीक आहे. जेवढा लागतोय तेवढा दोरा तुम्ही काढून घ्यायचा की जेवढा लागेल तेवढा. आणि ज्या हातात आपण दोरा धरलाय म्हणजे उजव्या हात, उजवा हात आहे माझा, उजव्या हातातला दोरा तोंडात टाकायचा, डाव्या हातात ही जी गुंडी आहे दोऱ्याची ती पकडायची. आता इथलं जे अंतर आहे इथलं ते किती पाहिजे बघा, साधारणतः एवढं, म्हणजे साधारणतः एक इंच एवढं अंतर चालेल आणि ह्या साईडला एक इंच, ते तुम्ही अंदाजे घेतलं तरी चालेल. तुम्ही दोरा पकडाल त्यावेळेस तुम्हाला ते समजून जाईल की किती घ्यायला पाहिजे. त्यानंतर आता हे असं आहे, सरळ दोरा तोंडात आहे, सरळ पुढं गुंडी आहे, उजव्या हातात दोरा धरलाय, डाव्या हातात गुंडी आहे. असं पहिल्यांदा दातात दोरा व्यवस्थित जाम पकडून ठेवा. हे बघा, तीन बोटं लावायची, तीन लागली, तीन बोटं इथं मध्ये तीन, एक तिडा, दोन तिडे, तीन तिडे, 4 5 6, असे 7-8 तिडे द्यायचे, ठीक आहे. आता हा तुमचा इथे तीन बोटं राहतील हे बघा, ही अशी, आणि अंगठा खालच्या साईडला राहील. थोडं समजून घ्या माझं बोलणं, मी तोंडात दोरा धरल्यामुळे तुम्हाला थोडंसं शब्द इकडे तिकडे होऊ शकतील, कारण रिअल करून दाखवायला मला वाटलं की स्वतः बोलून जास्त पटकन समजेल. तर अंगठ्याच्या साईडला असं आलं पाहिजे आणि वरती तीन बोटं आली पाहिजे, ठीक आहे. हे बघा, आता ही असं धरायचं, इथे असं पकडायचं गुडघ्यावर, ठीक आहे, गुडघ्यावर, हा तिकडं आहे, हा तिकडं आहे, आणि इकडनं इकडं मान फिरवायची, ठीक आहे. असं पकडायचं, इथं इकडं मान फिरवायची. तुम्ही इकडं ज्यावेळेस मान फिरवाल त्यावेळेस तुम्हाला जो तुम्ही केस धरलाय तो केस उपटून येईल, बरोबर निघून येईल. पण जो तुम्हाला केस धरायचा आहे त्या केस तिथं आहे तिथंच असं लावायचं. आता समजा केस आहे, केस ह्या दोन्ही दोऱ्याच्या मध्ये आला पाहिजे. बघा उभा केस आहे, समजा आता माझा आहे, बघा इथं तुम्हाला दाखवते. समजा आता माझा हा एक केस आहे, तर हा केस ह्या दोन्ही दोऱ्याच्या मध्ये आला पाहिजे आणि इकडं असं आपण ओढायचं, म्हणजे आपला केस बरोबर त्याच्यामध्ये अडकेल, ठीक आहे. ही स्टेप समजलेली असेल. हे बघा परत एकदा दाखवते. असं ठेवायचं, असं इकडं मान करायचं, असं ठेवायचं, इकडं मान करायचं, असं ठेवायचं, इकडं असं करायचं, असं ठेवायचं, असं करायचं. असे तुमचे सगळे केस निघून जातील. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला आता शिकवते की शेप कसा द्यायचा, ठीक आहे. तर शेप द्यायला काय करायचं, तुम्ही ही जे शेप इथं काढून घेतलाय, पहिल्यांदा वरच्या साईडनं लेवल एक साफ करून घ्यायचं, पूर्ण वरच्या साईडनं क्लीन करून घ्यायचं, जेवढे तुम्हाला एक दोन केस काढायचे असतील ते. त्यानंतर खालच्या साईडनं तुम्ही पेन घ्या, जसा शेप पाहिजे तसं ड्रॉ करा, ठीक आहे. ड्रॉ करा जसा शेप पाहिजे तसा. आणि जिथला केस, जिथला शेपच्या बाहेरचा जो केस असेल तो तुम्हाला उपटायचा आपल्याला, म्हणजे मग आपला प्रॉपर असा शेप तयार होईल. म्हणजे बघा आता इथं मी आता आयब्रो आहे माझी आणि मला इकडनं असा शेप द्यायचा आहे. पहिल्यांदा असं तिरकं करायचं, त्यानंतर असं इकडे फिरवायचं. म्हणजे बघा पहिल्यांदा दोरा इथं असा राहील इथं, आणि मग इथला आपला शेप असा इथनं एवढी केस निघतील. हां, त्यानंतर दोरा असा राहील आणि मग इकडनं अशी इकडची केस निघतील इकडची, म्हणजे पहिल्यांदा इकडची निघतील असे, ज्यावेळेस असं धराल त्यावेळेस, आणि ज्यावेळेस आपण असं धरू त्यावेळेस इकडची निघतील. म्हणजे आपला शेप कसा तयार होईल, असा असा. आणि वरच्या साईडनं जो एक्स्ट्रा असेल तो फक्त आपल्याला काढायची गरज असते, तिथे काही एवढं प्रॉपर अशी एवढी जास्त केस नसतात वरच्या साईडनं. तुम्हाला समजलं असेल शेप कसा द्यायचा, समजलं ना? आणि हे सगळं मी आता जे सांगितलंय ते तुम्ही समोरच्यावर म्हणजे दुसऱ्यावरती करा, दुसऱ्याचे आयब्रो कसे करायचे ह्याच्यावरती सांगितलेलं आहे, ठीक आहे. आता आपण बघूयात की स्वतःचे आयब्रो कसे करायचे, दुसऱ्याचे कसे करायचे. मी लाईव्ह पण तुम्हाला करून दाखवणार आहे एका कस्टमरचे, पण त्याच्या आधी मी फक्त करायचे कसे हे सांगितलं. आता आपण बघूया स्वतःचं स्वतः कसे करायचे, कारण आयब्रो जरी नाही तरी खूप बायकांना इथं अप्पर लिप्स, इकडे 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 फोरहेड भरपूर केस असतात आणि त्यांना गरज असते. अशा वेळी काय करायचं, हे बघा इथं गुंडी पकडली, एवढा साधारणतः धागा आहे, हे बघा एवढा एवढा तोडून साईडला घ्यायचा.
घेतला. आता इथं एका साईडला गाठ मारायची, मारली गाठ. आता हा ओपन करू आपण. आता हे असं एवढं झालंय बघा, आता हे एवढं झालेलं आहे. तर आता काय करायचं, हात डावा हात आहे ना त्याला काय नाही करायचं, उजव्या हाताला आपल्याला तिडे द्यायचे, जसे आपण मगाशी घातले ना सेम तसे 7-8 तिडे देऊन घ्यायचे. आता हे झालं दोन्ही हातावर, आलं दोन्ही हातावर. आता इथं ठेवलंय तुम्ही, मग असं करायचं, हे बघा ज्यावेळेस इकडून इकडे कराल त्यावेळेस इकडची केस निघतील. आता इकडची केस काढायचे त्यावेळेस इकडनं इकडनं हात इकडे फिरवायचं असं, म्हणजे इकडची केस निघतील. समजलं तुम्हाला? आणि ज्यावेळेस तुम्हाला मधून इथं असं या टिकलीच्या तिथलं क्लीन करायचं त्यावेळेस असं ठेवा, असं करा, असं करा, असं करा. सॉरी टिकलीच निघली. तर समजलं? हे बघा ज्यावेळेस खालची केस काढायचे त्यावेळेस डोळा असं ताणून धरा, एकदम ताण असा वरती, कारण स्वतः स्वतःला हाताला धरता येत नाही, किंवा जवळ कोणी असेल त्यांच्याकडून ओढून घ्या, पण ढिलं सोडू देऊ नका. ढिलं सुटलं तर रक्तही येईल केस एखादा निबार असला तर, आणि स्किनसुद्धा लूज पडेल. हे बघा असं इथून असं ठेवायचं, इकडनं इकडे फिरवायचं, निघला केस. आणि इकडच्या साईडला आता मी तुम्हाला इकडच्या साईडचं ज्यावेळेस करणार ना डाव्या बाजूचं, त्यावेळेस ह्या हातानं करायचं, डाव्या बाजूला डावा हात असा करायचा, उजव्या बाजूला जाईल त्यावेळेस उजवा हात असा करायचा. हे बघा, हे बघा पटपट केस निघून येत आहेत माझी. मी फक्त असं लावलं तरी दोन चार दोन चार केस लगेच निघून येत होते. तर तुम्हाला समजलं की स्वतःचं स्वतः कसं करायचं. अपर लिप्स करायचे असतील अशी जीभ लावायची, तुम्हाला जसं योग्य वाटेल इकडनं करा, इकडनं करा, इकडनं करा, कसंही करा, जसं योग्य वाटेल तसं तुम्हाला अपर लिप्स, फोरहेड सगळं असं क्लीन करून घ्यायचं आहे बघा असं. आणि ज्यावेळेस तुम्हाला इथला हा जो शेप आहे ना, इथं डार्क लाईन पाहिजे, त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस असं एकदम जोरात इकडच्या साईडचे एकदम जोरात दाबून धरायचा लाईन, असं ह्या जो धागा आहे तसं एकदम जोरात बसला पाहिजे इथे. आणि मग आपला इकडचा धागा ज्यावेळेस इकडे येईल त्यावेळेस इथं आपली लाईन अशी जी आहे ना ती लाईन ड्रॉ होईल, जसं आपली पूर्ण अशी छान फिनिशिंग दिसेल त्यासाठी. ठीक आहे, तुम्हाला आशा करते की स्वतःचं स्वतः कसं करायचं आणि दुसऱ्याचं कसं करायचं ते कळलं असेल. आता आपण लाईव्ह दुसऱ्या कस्टमरवरती कसं करते मी ते तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगते. तर चला सुरू करूया.
तर सगळ्यात पहिलं आपण पावडर व्यवस्थित लावून घेऊया आणि जी मागची केस आहेत ना डोक्याची आपली तीसुद्धा पुढे येत असतील तर मागं घेऊन घ्यायची, नाहीतर धाग्यामध्ये जर मोठा केस अडकला तर ते अजून धागे पटपट तुटून येतात. त्यामुळे तर सगळ्यात आधी बघा इथं मी व्यवस्थित पावडर लावते. जास्त दुखत असेल तर थोडी जास्तीची पावडर लावा, म्हणजे घाम वगैरे येत असेल तर. आणि त्यानंतर आता मी जसं तुम्हाला सांगितलं बघा तोंडामध्ये धागा पकडलाय, डाव्या हातामध्ये माझ्या गुंडी आहे आणि उजव्या हाताने असं बघा 4-5 इथे मी तिडे घालून घेते. 7-8 तिडे घातले तरी पण चालते. आता मी हिची डाव्या बाजूची करते, त्याच्यामुळे मी पाठीमागच्या साईडला उभा राहिलेला आहे. जर मी उजव्या बाजूची करत असेल ना तर मी पुढच्या साईडला उभा राहीन. पुढच्या साईडनं आपल्याला उजव्या बाजूची eyebrow आहे ना ती करावी लागते आणि डाव्या बाजूची eyebrow आपल्याला पाठीमागच्या साईडला उभा राहून करावी लागते. बघा वरच्या साईडचं करताना तुम्हाला अशा प्रकारे धागा ठेवायचा आहे आणि थोडीशी मान खेचायची आणि थोडंसं तोंड इकडे फिरवलं की धागा बरोबर ओढला जातो आणि मग ते सगळे केस आतमध्ये येऊन तुटून निघतात. बघू शकता कॉर्नरपासून आपल्याला पहिल्यांदा वरच्या साईडला शेप देऊन घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला शेप देताना eyebrow नाही पकडली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. वरच्या साईडचं जे आपलं स्किन आहे ना ते कडक असते, त्याच्यामुळे मग तिथे नाही धरलं तरी पण चालतं. आता काय करायचं, खालच्या साईडला करताना कस्टमरला तुम्हाला पकडायला सांगायचं आहे अशा प्रकारे. बघा इथं मी वरतून एक लाईन घेत होते करून, तर बघू शकता असं सेम तुम्हालाही करायचं आहे. आणि धागा मध्ये मध्ये तुटतो, त्यामुळे एवढं काही नाही, सगळ्यांचाच धागा तुटत असतो मध्ये मध्ये. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित लाईन ड्रॉ केली, म्हणजे ना लाईन दिसली पाहिजे, फक्त केस काढून महत्त्वाचं नसतं. लाईन मार्किंग आपण असं कसं पेनाची वगैरे मार्किंग असते तशी मार्किंग तिथे दिसली पाहिजे, शेप आपला दिसला पाहिजे. आता आपण खालच्या साईडनं करताना बघा मी जसं तुम्हाला सांगितलं इकडच्या साईडचं करताना तुम्हाला अशा प्रकारे तिरका धागा पकडायचा आहे आणि असे हळूहळू सगळी केस काढून घ्यायचे डोळ्याच्या वरची आणि निघतात, काहीच अडचण येत नाही. सावकाश जरी करा, पहिल्यांदा थोडासा वेळ लागेल तुम्हाला करायला, एक एक केस पकडायला शिका, एकदम कुठे असं काही करू नका, कारण हिचासुद्धा ना एका पार्लरवालीने उजव्या बाजूचा डवचाच पाडलेला आहे. तुम्हाला मी eyebrow करून दाखवलेला की तुम्हाला दिसेल, जी उजव्या बाजूची जी eyebrow आहे ना, जी आता मी करत नाही आहे ती त्या साईडला तिचा डवचा पडलेला आहे, त्याच्यामुळे लक्ष ठेवा. बाहेरसुद्धा पार्लरवालीकडे पैसे देऊनसुद्धा कधी कधी आपल्यासोबत असं घडतं, त्यामुळे. तर बघा आता इकडचं मी करताना असं पकडला होता धागा आणि आता भवईच्या इकडे म्हणजे टिकली जिकडे असते ना त्या साईडला येताना काय करायचं, थोडासा दाबून पकडायचं, म्हणजे आपल्याला लाईन आहे ना थोडेसे डार्क दिसतात. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजलं असेल की कसं करायचं. आता मी इथं पटपट पटपट करून घेते. आता बघा हे माझं पूर्ण करून झालंय आणि करून झाल्यानंतर ते थोडंसं केस वगैरे असतील तर झाडून घ्यायचं. आणि बघा तुम्हाला दिसत असेल शेप किती प्रॉपर आहे, थोडंसं दुरून आहे पण जवळूनही दाखवेन. आता मधून ज्यावेळेस टिकलीच्या तिथे केस असतात बऱ्याच वेळ, त्यावेळेस काय करायचं, असं तिरका धागा तुम्हाला पकडायचा आहे आणि मग तिथली केस तुम्हाला अशा प्रकारे बघा काढून घ्यायचे. ते बघा अशा प्रकारे जसं मी तुम्हाला दाखवते ना व्हिडिओमध्ये सेम त्या प्रकारे. आणि फोरहेडवरती वगैरे तर तुम्हाला ती सोपंच काम आहे, लगेचच जमशील कपाळावरचे वगैरे केस काढाय, पटपट पटपट काढून घ्यायचे. हे बघा मी वरच्या साईडनं फोरहेडवरचे एकदम पटपट केस पूर्ण काढून घेते तिचे.
आणि मग त्यानंतर पूर्ण करून झालं की पहिल्यांदा दाखवून घ्यायचं की बरोबर शेप आहे का बघा म्हणायचं एकदा, आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस करायची. तर मी इथं दाखवून घेतलं की बरोबर शेप आहे का, अजून काही वेगळा पाहिजे का, तर त्यांना ते बरोबर वाटत होतं. त्यानंतर आता केस असे हाताने किंवा छोट्या ब्रशने व्यवस्थित करून घ्यायची. आणि हे बघा अशा प्रकारे इथली केस आपल्याला थोडीशी कट करायची आहेत, फक्त टिकलीच्या तिथले, हां पूर्ण आयब्रोची नाही, फक्त इथले करायचे आहेत असे व्यवस्थित प्रेस करून, म्हणजे केस थोडीशी व्यवस्थित कट करायची, म्हणजे आपला जे केस जास्तीचे वाढलेले असतात ना लांब, ते सुद्धा खूप छान दिसतं दिसायला. आणि हा बघू शकता हा आहे तिचा फायनल लुक. आणि इकडची जी एक eyebrow आहे ना तिथे तुम्हाला दिसत असेल की एक डवचा पडलेला आहे, ती ती पार्लरवालीकडून चुकून झाले. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.